नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण चाललोय कळसुबाई शिखराच्या पायथ्याला बारी या ठिकाणी, जहागीरदारवाडी हे गाव आहे, वाडी आहे छोटीशी, त्या वाडीमध्ये जाणार आहोत आपण. ते जायचं असं कारण का तुम्ही थंबनेलला बघितलंच असेल, तिथे रानभाज्यांची माहिती भेटणार आहे आपल्याला. भरपूर साऱ्या रानभाजी महोत्सव ठेवलेला आहे. तिथले जे शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी, महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार पण त्यांना भेटला आहे. त्यांनी रानभाजी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तिथे त्यांच्या तिथं सीड बँक पण आहे. खूप साऱ्या त्यांनी जुने पारंपरिक वाण जे जपून ठेवलेत, तिथे त्यांनी रानभाजी महोत्सव ठेवलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांचा रानभाजी महोत्सव आहे. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊया रानभाजी महोत्सव बघायला. चला तर मित्रांनो, भरपूर टाईम झाला आपल्याला भेटतो की नाही, पण तुम्हाला नक्कीच रानभाजी दाखवण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हा समोर डोंगर दिसतोय ना, हा मित्रांनो कळसुबाई शिखर आहे मित्रांनो. एकदम आज ऊन पडले आणि धुकं असल्यामुळं ते शिखर आपल्याला दिसत नाही मित्रांनो. एकदम सुंदर असा हिरवा शालू पांघरून बसलेला हा डोंगर मित्रांनो. या कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी असलेलं जहागीरदारवाडी हे छोटीशी गाव आहे. या गावामध्ये जायचं आपल्याला. या इथं बारी, या बारी तिथं कमान लागेल, त्या कमानीमधून आपण मध्ये गेलो ना तर जहागीरदारवाडीमध्ये बाळू घोडे यांच्या घरी आपल्याला जायचे रानभाज्यांबद्दल माहिती घेण्यासाठी. हे बघा कळसुबाई शिखर, इथं हा बस स्टँड आहे इथला, इथून आपल्याला मध्ये जायचं या रस्त्याने. तर चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर गाड्यांची गर्दी आहे. तर आपण फायनली येऊन पोहोचलोय बाळू घोडे यांच्या घरी मित्रांनो. हे बघा, आपल्याला थोडा उशीर झाला, कार्यक्रम सुरू होऊन गेला मित्रांनो, संपलाय. त्यामुळे आपण फक्त भाज्यांची माहिती घेऊयात. रानभाज्यांची ओळख करत असताना बघा, ही आहे मित्रांनो चिचोरडी. चिचोरडीचं हे भाजी ठेवलेली. इथं जो आहे मित्रांनो हा चाईचा मोर आहे, त्याच्या बाजूला एक करटोली रानभाजी. या सर्वच रानभाज्या मित्रांनो आयुर्वेदिक अशा रानभाज्या आहेत. हे बघा करटोली आहे, प्रत्येक रानभाजीवरती नाव आहे मित्रांनो. बघा पाथरीची भाजी आहे, ही पण खूप अशी आयुर्वेदिक अशी रानभाजी आहे. त्याच्या बाजूला जी भाजी आहे मित्रांनो ती बरक्याची भाजी आहे, अगदी चिवट अशी असते, बरकी असं नाव आहे. छोटी छोटी जेव्हा कवळी असते तेव्हा ही भाजी खाण्याजोग असते मित्रांनो. त्याच्या बाजूला आहे हे थार माठ आहे मित्रांनो, थारा माटा. आणि त्याच्या बाजूला हे उंबराचं भाजी आणून ठेवलेले, हे छोटे छोटे जेव्हा असतात तेव्हा याची भाजी होते. आणि हिरवा माठ आहे त्याच्या बाजूला मित्रांनो, हा काटेरी असतो.
आणि त्याच्याच बाजूला तेरडा, तुरडा पण आपण त्याला म्हणू शकतो, त्याची पण व्यवस्थित अशी भाजी होते. त्याच्या बाजूला ही ठेवलेली ही कढीपत्त्याची जुडी, हिची सुद्धा जेव्हा कवळा पाला असतो त्याची एकदम भारी चटणी होती मित्रांनो. त्याच्याच बाजूला जे आहे हे पानं, ते फांदभाजीची नाव, फांदभाजी म्हणून ही भाजी ओळखली जाते मित्रांनो. बऱ्याचशा रानभाज्यांचा आपल्या व्हिडिओ चॅनलवर आहेत मित्रांनो. ही भाजी ही कोळूची भाजी आहे मित्रांनो. आणि त्याच्या बाजूला जी आहे कोंबडा रानभाजी, तिचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे मित्रांनो, तर नक्की बघा मित्रांनो. त्याच्या बाजूला ही जी रानभाजी आहे मित्रांनो, ते कुरडू आहे मित्रांनो, लांब पानाचा कुरडू, गोल पानं असतं आणि लांब पान असे, लांब पानाचे कुरडू खूप भारी लागते. त्याच्या बाजूला आहे जी रानभाजी, ती भारंगीची भाजी मित्रांनो, याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर ही घायपत, हे फक्त दाखवण्यासाठी ठेवलेले मित्रांनो, त्याची भाजी आपण उन्हाळ्यामध्ये आपल्याला भेटते. असं हे गायपत्त्याची रानभाजी मित्रांनो. हे बांबू आहे, हा उभा जो आहे तो बांबू आहे आणि त्याच्या बाजूला जे आहे ते तेऱ्याची रानभाजी, त्याचा पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो नक्की बघा तुम्ही, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल. आणि त्याच्या बाजूला जी आता सध्या आपल्याला रानभाजी भेटेल ती कवल्याची भाजी, ती पण खूप भारी अशी रानभाजी असते मित्रांनो, त्याचा पण व्हिडिओ येईलच. ही आहे बाफळीची रानभाजी, बाफळी ही पण डोंगराला आढळते मित्रांनो. त्यानंतर रुखाळू, ही आळूचाच प्रकार आहे मित्रांनो. हा प्रकार मित्रांनो झाडाच्या खोडामध्ये तुम्हाला भेटेल मित्रांनो. आहे रानभाजी रानकंद दिवा, याला कंद येतो, त्याची भाजी होते मित्रांनो, खूप भारी कंदाची भाजी मटणासारखी लागते. हे आहे बडदा, बडद्याची जेव्हा कोवळी कोवळी पानावरती निघतात तेव्हा त्याची भाजी बनवली जाते. त्याच्या बाजूला आहे ती लोती, ती पण पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर मेच्या एंडिंगला हे ते तुरं निघतात मित्रांनो, ते कवळे तुरई हे पानं त्याची भाजी बनवतात मित्रांनो, ती पण खाण्यासाठी खूप आयुर्वेदिक आणि खूप भारी लागते. तर अजूनही काही रानभाज्या इकडे वरच्या साईडला ठेवल्यात मित्रांनो बघा. हे आहे खुरसणी मित्रांनो, हे रानभाजीचा प्रकार नाही म्हणता येणार कारण हे आपण शेतामध्ये लावतो. त्याची भाजी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा व्हिडिओ आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती, तो नक्की बघा मित्रांनो. ही आहे खुरसणी, त्याची पण भारी भाजी होती मित्रांनो. ही आहे रानभेंडी, भेंडीच परंतु जंगलामध्ये भेंडीचाच प्रकार आहे हा, त्याला रानभेंडी बोलतात मित्रांनो, त्याची पण भाजी होते, आपण काही अजून खाल्लेली नाही. आणि एक केना सर्वांना माहीतच असेल, ही आपल्या शेताच्या बांधाला असेल, शेतामध्ये असते, हे केना उतरत असतो, त्याची पण कोवळी कोवळी पानं असतात तेव्हा भाजी बनवतात.
आघाडा असेल, आघाड्याची पानं तुम्ही बघितलीच असेल, असं काटेरी काटेरी असतात, त्याला फुलं येतात, त्याची भाजी बनवतात मित्रांनो. खूप छान अशी भाजी लागते. त्यानंतर आंबुशी ही आपल्या बांधाच्या बोरांडी बोलतो आपण त्याला, बांधाला असते बोरांडी टाईप, त्याची पण भाजी बनवतात मित्रांनो. भारी अशी भाजी होती मित्रांनो. बघा कोळी कोळी जेव्हा पानं असतील तेव्हा त्याची भाजी. आणि ही प्रत्येक रानभाजी ही आयुर्वेदिक असते. हे आंबट टेंगाडे हे आपण बडदेची भाजी बनवली, त्याच्यामध्ये याचं हा देठ टाकला होता मित्रांनो, त्याची पण भारी असं आंबट आंबट अशी भाजी लागते. त्यानंतर काठी सावर, ह्या सावरीचे आपण जेव्हा फुलं येतात त्याला ते दोडे लागतात, त्याची भाजी आपल्या चॅनलवरती त्याचा रेसिपी पण आहे मित्रांनो, नक्की बघा मित्रांनो. त्याची पण भाजी खूप भारी लागते, वाळून पण ठेवलेलं आहे आपण. तरोटा, हा तरोटा तुम्हाला रस्त्याच्या कडाला असेल, रस्त्याच्या कडाला सहसा आढळून येतो. त्याची पण जेव्हा कोवळी पानं येतात खूप छान अशी भाजी लागते मित्रांनो. आणि ही चित्रोकाची रानभाजी मित्रांनो, चित्रोक आपल्याला कुठं लागलं असेल त्याच्यावर जखमेवर ह्या चित्रोकाचा पाला जर चोळून लावला तर ती जखम थांबते, म्हणजे सुजलेला असेल तर राहतं. हा लाल मठ आहे मित्रांनो, या लाल मठाची पण भाजी खूप भारी आणि चविष्ट अशी लागते मित्रांनो. इथं गेट आहे, हे पण तुम्हाला बांधाच्या कडेला दिसेल मित्रांनो. आणि इथे बाजूला मला वाटतं करवंद ठेवले आहेत मित्रांनो, हे बघा करवंद आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. बरेच रानभाजीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अजून यायचेत, ते नक्की तुम्हाला बघायला भेटतील. त्यामुळं आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा मेका, मेकाचा पण तुम्हाला व्हिडिओ मागच्या वर्षी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे आपण. ही गोमेटी आहे मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ मित्रांनो. आणि ह्या आपल्याला सीड बँकमध्ये ठेवलेली हे धान्यांपासून बनवलेली चांगली अशी रांगोळी मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा तर मित्रांनो असा होता आपला आजचा रानभाज्यांची ओळखीचा व्हिडिओ. तर या रानभाज्यांचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओद्वारे. तत्पूर्वी तुम्ही आपली काळजी.